जनावरांची शिंगा संक्रांतीच्या करच्या दिवशी काला कापितात, तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो, तर जनावरं विकायला नेली आणि विकून आपण जर दुसरी जरी जनावरं आणली तर त्यांची शिंगा लांबाला राहतात, कशी वळेल राहतात, त्यामुळं एकदम व्यवस्थित शिंगा कापून घेतो आहे आपण संक्रांतीच्या करच्या दिवशी. आणि म्हणजे मग ह्या असे शिंगा येतात आणि गिराईक जरी आला तरी मग शिंगा शिंगाने रुबाबदार जनावर दिसत आहे, त्यामुळं संक्रांतीच्या दिवशी शिंगा कापायला लागतात. आणि कोणी कोणी बैल पण बडवितात, तर बैल पण बडवायच्यात आपल्याला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला भेटेलच. तर चला व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर एकदम भारी आमच्या भागामध्ये या अशी पारंपरिक पद्धतीने शिंगा कापायचे काम करतात. तर जुनी लोकं भरपूर अशी शिंग कापायची. पहिले बैल बाडवायला जुनीच लोकं बाडवायची. तर आपल्याकडं पहिलं चिमटं नव्हतं, असं डॉक्टरकडं चिमटं राहायचं ते. तर एकदम भारी व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चला.
काढा हरभर
अगं, गेली गेली गेली.
तर एक बार सक्रातला तिकडे राहील बरं का आम्ही. आणि पण पक्की आंबील केली असेल, बाजरीच्या भाकरी गुळामध्ये चुरेली.
<laughs> हा ना,
हा पक्या परात पक्की मोठी ती चुरेल नेला बुवा आम्हाला बरं का त्यानं.
हा
जोडी कोणी अजून आज त्यामुळे
हा येतं गडी येत बुवा.
आनंद ते येणार ना.
लाडक्या मान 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 मान
लागू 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 आला लागू दडपून धरा. ए पाय बांधरा लाडक्या वांड्या.
पाय बांध, येस पाय बांधायचा नाही मोत मागते तोड लागतील.
हा मागते बांधरा मग.
मग जरा घेऊ
हा सध्या सध्या हे बांध आता हे हे बांध तुला बांध्या तुला बांध हे
हे सोडू का तर बांधा
मांदाय हाय.
बांध. हो का
कुठला?
अरे
ताकद आहे वांड्याला मग.
हा तगडीची ताकद आहे.
हे लाडक्या आतूनच रे वाटला तर
हा
हा आता बांध घ्या बांध करता.
पैसे ठिकाणी रे त्याला केलं तर फोन मग
हा मोर घ्या ना जोईले नाही काही ये मोर घ्या
हा
बाय.
आता पुढे घेऊ का?
पडतील एवढं नाही बळ करणार बैल.
हा हा भीती
नाही
दडपून धरा दडपून
आली मग एक जागी
हा
दडपून धरायचं.
भीती आली.
आवळा या.
हो ना लाडका आणि ए आण रे ती फोकट
हा हो का असं हो का असं मरून
घाल ना.
हा फोकट आण.
नाही ना, दोन्ही आवाज
हा दोन्ही आणून काय नाही आणि ते करा फोकट आणा दडपून धरा फक्त.
बघ ते वर धरा
हा
हे हे वाड्या आता
ठोकून आता वर धरा
हा
तू बोल ना अंग सटक जरा
हा बस फोकट पुढे
आता काय करू?
काय काय फोकाटीच
लांब आहे बा ते.
इथे घे जरा
हा पायात मध्ये हो का असं हो का
पाय म्हण ठीक आहे, खाली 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 खालच्या खालच्या पायात.
हा बस बस बस
खाला पायात अरे
हा हा जाऊन दे.
खालच्या नको,
हा
हा
खालच्याच नाही.
असं वरूनच अरे मग मोडा द्या ऑर्डर रे.
हा हवा मोडायला बी वाटत
हा मग करून दडपून जरा
नाही मोड
हा
पुढे. हा बस कापा बरं कधी कापायचा
हा
ते याला नाही ते सारखा
काय झाला?
कापाय काय ते गोळा लागती.
पिळा भरून.
हा ते गोळा लागले.
हा हा राहून द्या राहून द्या राहून द्या.
कोण कोण
गाठाचे अजून
हा गारटे म्हणून मऊ शिंगड्या.
ये ना मग इके
कोणला बो कोण रे?
खाली बुदे मी जा
येळा ताटामध्ये तो
आता काय ना तेजी नाही बा, ते काय चांगले.
हा ते काय आणलं रे.
तो शेंड इकडून
हा
दाब आहे खाली.
मुंडी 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 पा मुंडी नाही पडला पाहिजे. मुंडी नाही पडला मुंडी पा दाबू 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 लाडक्या लाडक्या शेपूट शेपूट. हा दंबार दंबार पुढं बांधायचा पुढं बांधायचा.
हा हा
हा पुढं
हा
खाल्ला खाल्ला
काढून घेतो.
खाल्ला ते गुतलाय ना
पोटा घालून गेला
लाडक्या विचार की
त्या काय सोडतो.
तर येताय का नाही का आता तुम्ही गेला त्या
आवडून खालून गेलाय.
फार खालून गेला ना त्या.
कंचा चरा
तुला का फरक घालायचा कापून
पाय आवडून गेला रे.
ए ते पाय चांगला आवडून घ्या ना ते पाय बरोबर आहे ते मागचं
थांब.
नाही त्याला चराट वर
अरे जरा ठीक आहे.
घ्या वडून. हो का असा, हो का असा घ्या वडून, घ्या वडून, घ्या वडून, घ्या वडून, घ्या ते काढ तरी काढ.
ते पहिलंच आवड नाही. घेतले त्या काढून
हो का, हो का असा की वर दादा वडून. हो का असा हो का पडत आहे
मुसळा ना जमल ना.
नाही नाही थांब, अजून एक आटम पाहतो.
दाब
अजून एक आटा मार.
ताब
त्याचं बाळा आता त्या चेहऱ्या
खालून खालून गेले.
तिथे घे.
पा
असा की त्यांना पुढे
आला बा आता बघा पडा नाही.
मुसळ आकून पडत आहे का?
दिलं झालं.
करा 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 थोडा थोडा झाला बरं का लागल तरी.
झालं म्हणजे
बस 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 बसवायला सध्या इथं शिंक चिप द्या हा ना इथे या मोर तुम्ही हा चालेल.
अरे तिथे लागल तरी तिथे त्याला चिप्प आहे लागा बरं हाताला हाताला लागत तिथून घातला असता जाईल.
अरे वालाच्या गुगरी ना पिया झालता.
मग हे
तवार
एक तर मला लागतंय ना
हे हेलक्याचा फाटके
हा
तवार लावायचा आहे ना.
हं शिजर गुगरी पण टपकान टपका मारला.
प्यायची जेल गुगरी
राम राम.
जेवण
काय कवाजी फोन लावला वजे जमानात आलाय.
सकाळी येऊन गेलो कोणत्या पत्त्याने ग कुठं इकडे डेरी कोणी चालतं ते म्हणलं नाही ते मी गेलतो लवकर सांगाय
घ्या गळून घ्या गळून घ्या गळून
त्या दिवशी सांगलं होता पण त्या लक्षात नव्हतं त्यांच्या राहायला.
ते केस मांग करा.
कंगवा नाही ना घरातच राहिला.
तांब करे का लाडका हा
काम कर रे.
तांब करे लाड हे जा वागली सुटलं.
लाडका ते तिकडे लाडका
तांब कर मोठमोठे
लाडका सर
गावठी नाही
हम्म.
नाही त्या गावठी तिकडच्या कापला त्या याच या डोक्यावर
इथून धर.
इथं का?
हा
मारा ती इकडं आली. हो का असं या ती खाली फुट फुट.
मला दोई कोण ओढून पडेल.
त्या पडल त्या किती पडू. अरे पडला पडला पडला.
मोड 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 तिका मोड तिका मोड तिका मोड तिका मोड नाही तिकडे तिकडे कुठे मोड कुठे मोड करून दे कुठे करून दे कुठे
ते तिक का जाईना, तिक का जाईना. हा जर चपूट जर चपूट
काय नाही रे बारीक आहे.
मुंडी दाबून धर.
मोडून धर धर धर.
आणि तुझा तिकडून होय लाडक्या
दिगा दिगा
धर धर पाय बांध, वाळवा पाय बांध, धर ना
बांधायचा तो
बांधा बांधा लाडक्यावर बांध लाडक्या
ये ना बांध.
बांध धर धर
बांध रे लाडक्या बांध लाडक्या बांध.
फाका टाक ना
ते वाटला
नाही नाही थांब.
याला लाकूड नाही घाला ना मोजाड घाला
ते वाळा आजा कधी हे पर ते वाळा आजा ते
त्याला बांधत तू बांधतो बांध तो त्याला बरोबर फास फास
नाही नाही तिथं दोही बांध झाली
बांध बांधतोय असं बांध.
हो असं थांबार का
हिच्यातून फोटो काढून काही उपयोग नाही.
आणून द्या ना.
कोणाचं पाहुणे
तू आणून बस झालं कुठेतरी. ठीक आहे शेंगा कापा आणला का ना भाऊ
हा शिंगा का
गोळा आणले
ते रोड न वर नेलं.
अवताल बिवताला नेत असेल.
हम्म आज तू का आउट करीत
आज नाही लांब कुठं जायचं असेल तर आजच बुवा मुक्कामाला.
कधी एखादा चालाय ना
हा
नेला तर कुठं आवता चला घेऊन.
खिलाडी बडा कापरे काळा खिलाडी
नाही नाही
या मामा या.
नाही नाही
खाली लाल आहे का मग कोणता पाहिजे हा लाल बघ मोठा बोगदा लाल गाड्या काळ्या मोठा रोळ आहे ना
काय करते तरी
रोळ मोठा रोळ नाही पहिला परत दिसतो ना.
अरे पण चोपायलाय का इथंच
घाल काय
डबल झालं
इकडं सरळ करा.
हा ना पण निकाल झाला रे ती पार ती मारली मग
दिसो.
ए मी गायब घालतो इथं तशी खाऊ
ताटम झाली आता
हा बोला धरील धरील
ताटम झाली ताटम झाली
मोर.
त्याला आकडा आण झालं तुला बस झाला चल बस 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 बस.
हा धर धर. आले
गुंजे आजा न ते आंधी डोक्याकून पै कसा वळवायचा आकार
पोरी नेली कॅप्टन त्या पोऱ्यानं कॅप्टन नेली
नाही नाही आताच वळायचे ना.
काय.
गेला हा असं
हा हा कसा ना
हा अशी अशी तशीच तशीच अशी आहे ना असा असा उडवा बघा तसा उडवा. हा का असं थोडा कावळा मग आता रे लगेच
कावळा हे
नाही कवळा नाही त्यांना नाही नाही त्या त्यांना उठलं तुला सांगतो
कवळी त्या ते बाई त्या लगेच लगेच मग हा झालं.
ते जुनून घे सारखं
ताप मारील वाली बा.
इकडून रे ना इकडून
मग जलामल्या जलामल्या असंच म्हणताय ना.
पोरला पाहिजे ते पोरला सांभाळ.
कवा कवा कवा.
बैल कसं बडवितात गावठी पद्धतीनं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला शेवटपर्यंत कंटिन्यू व्हिडिओ पहा. इकडं सफर झाला, इकडं धरू.
अरे गायहेर बर आंब्या खाली
तर चला गावठी पद्धतीनं कसा फासा टाकीतात बैलाले. तर हे मामा टाकणार बैल पाडणार ती. तर पाहू शकता आता एकदम भारी.
धनुराय.
वरून नाही पडत ना.
तर ह्या पा असा फासा घालतात.
अरे
नीट फासा घाला बरं का, बैल पाडला पाहिजे.
शिंगानं ए शिंगानं.
सार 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 सरळ झाला का सारखा सरळ सार जरा सारखं झालं का?
सारखा करा.
नाही बरं, आनंद किती झाला?
हा बरोबर आहे आता.
हं, बस.
आता कुठे घेऊया?
चल घे इकडं माग.
सगळ्यां म्हणून घ्या आता. हा चुऱ्या शिकल्या ना तुम्ही सगळ्यां म्हणून घाला.
तर पहा
वडायचा माग
माग माग
आता.
माग वडायचा, माग वडायचा माग.
ही माग माग माग.
तर पा बैल पाडायचे आता. वडा.
मोठा बैल पडेल का तसा फाशाना?
हा, पडा पडा पडा, वडा माग.
हा.
हा, पडला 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 बैल. हा.
जरा मूर्त वा.
तिकडे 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 पाड, तिकडे लोटा लोटा, तिकडे लोटा लोटा, तिकडे लोटा, तुझ्या माना लोट तिकडे.
लोटा इकडे शिंग लागेल बर का.
अशी का लागते? हा, बांधा बा.
गोड्या गोड्या गोड्या
हा, बस खाली, बस रे, बस खाली, बस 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 खाली अरे.
बस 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 बस.
जाऊ.
आईला बैल
पड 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 पड. पाय रोवला मांड्या, पाय रोवला.
बसला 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 बसला.
बसला.
धरा धरा आता धरा.
पाय करा नी.
करा दिला दिला. मार आडा, मार आडा, कवटीला आडा मार परत.
हा.
हो दे.
वय
तुम्ही आता
आई आई वडून घ्या ना, दिला हो दे.
त्याला ओढून
आता टाप लागेल.
या या या.
या इकडे वडा लागली या. मांग सर. इकडे इकडे
मग मग झाड होता.
हा, त्या झाड होता.
नाही, या या पाताळ.
काय घाल काय तुरे
वाढ वाढ कर अजून, दिला कर, दिला कर ना.
चाल काय
दिला का?
अरे त्या का अजून
दिला कर.
भले.
हा.
चोळ ना अशाच
कर कर लाटक्या.
काय नाही.
चोळीचा वय
वेळ घाल.
सोळा.
पाय लाडका पाय लाडका कसं हे बघ.
उलटा उलटा पालटा कर वयचा वय असा वय असा नाही शिरा
हो का, असं हा.
एक पळाली.
शिरा मोकळे होत्यात बुवा.
हा, बस बस बस, चल.
बर झाला बरं. एक पळाली.
ओके मध्ये झाला आता.
मी पळत मी पळणार.
पळणार पळणार ते. मग रगा रगा.
पातळ बघा.
नाही हाताने धर ना वडून.
हा, बस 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 बस.
नाही नाही, गडी पडली पाहिजे, गडी नाही पडली पाहिजे.
जरा तांब कर इकडे जरा थोडंसं. हा बाबा का टाप टाप आहे बघा, रंग रंगा पाहिजे टाप आहे, तिकडची टाप आहे माहिती का
हा बघा, असं करा ना. हा हा
ये ये.
तो
हा तिकड डोक्यात बसल.
तिकडे जाऊन ना.
तिकडून आता तुझ्या डोक्यात लागेल.
हा ना, म्हणून म्हणतो शिवाय जाणार लागत गोटा
तुझ्या आता गोटाय गेला,
वरून नाही फुटलं. काय भानगड झाली?
तर वाळा वाळा बघा गोटा तर गोटा कसा
गोटाय गेला फुटू.
हा.
तर हळद लावा.
वरून धर का ते या इकडं.
आनंद
हा असा तिकडे वडून धरा.
हा
आता ट्रॅक्टरने नदीवर वाळवस गोटा आणून दे.
हा. ट्रॅक्टर भरून आणायचं.
अरे गावात जरा घ्या पिळ रागा पिळ घ्या, मुसळ काढ, घ्या मुसळ काढून इथं का हळद
पडले दोनच्या दोन्ही.
काय नाही ना राहिला.
नाही नाही, काही नाही राहिलं.
आता हळद चोळताना बसेल ना.
हा हा हा, एक एक रट्टा दे जरा, एक रट्टा दे जरा.
ही ही पळते.
हा मग
ही ही जरा पळते.
शिवा कुठे ना काय?
शिवाय इकडे या इकडे.
ठीक आहे, ठीक आहे. ही ना बरं का तुमचं ही शिर हे हे अंग बरोबर पा पळी त्या बरोबर पळी त्या.
हा बरं.